असू दे पुन्हा नाही बोलायचं नाही सरपंच पडला म्हणजे पुन्हा ग्राम पंचायतीत जातो का पडला माझे बरोबर आहे ना याच्याकडे सत्ता नव्हती यांनी पाणी आणलं आम्ही ऐकतो एवढं खरं आहे बरं झालं मी असू दे नाही काहीतरी त्रेसष्ट साला खूना आहे मोदींनी केलेलं मग त्यावरचा गांधीचा माझा इंदिरा गांधीला काय होता या ताळाजवळ राह माझं देशात वाढलं राहिलं था। असा तिचा बोध होता आगला, आगला जी। एक सभा होती ह्या पाणी परिषदेची सांगलं होत आधी मला तलाव टाकून घेऊ तुझ पाणी आणून सरळ ने हो मोहर कि आता परत आणि कुठलाही आमदार तळेवर अजून गेला नव्हता गेला भी नाही महागे बी नाही मोहर बी जाणार नाही बाबासाहेब गेलो प्रत्येक पंधरा दिवसाला होता कुणाचा पगार कसा कुणाचा कसा कुणाचा कसा म्हणून आपल्याला परिवर्तन करायचं आहे गोरगरीब दिनदलित कष्टकरी वंचित घटकाची जी माणसं ज्या पक्षाने सेवा केलेली आहे परत एकदा या तालुक्यात लाल बावटा पडपण गोर गरीबांची सेवा करायची आता मी <प्राणागाँ> काय बोलायला लागत नाही तुम्ही घरातली माणसं आहे सांभाळून घ्या सर्वजण काय अडचण आहे का नाही सर्वांच नेते मंडळींच वडीलधाऱ्या मंडळींच सर्वांनी तुम्ही त्याला आमच्या सारख्याच सा ऐकून घेतलं आणि एक विश्वास दिला तुम्हा सर्वांच अंतकरणपूर्वक आभार मानतो आणि ही सभा संपली असं जाहीर करतो